नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण पाहत आहोत श्री विष्णुपुराण द्वितीय अंश अध्याय 2. यामध्ये आपण भूगोलाचं वर्णन सगळं पाहतो आहोत. कुठे कुठे कोणकोणते देश आहेत, कोणकोणते पर्वत आहेत, त्या ठिकाणी कोण कोण राहतं, तिथलं जीवन कसं आहे. तसं काल आपण बघितलं की मेरूच्या चारी पर्वताला, चारी दिशांना शीतांत वगैरे केसर पर्वत आहेत. त्याच्यामध्ये सिद्धचारणादी राहणारे असे एक सुंदर दऱ्या आहेत, दऱ्याखोऱ्या म्हणतो तसं. तिथपर्यंत काल आपण आलो होतो. श्लोक होता 46. पुढे आता पाहूया. हे मुनिसत्तम, त्या देशामध्ये सुरम्य नगर आणि उपवन आहेत. लक्ष्मी, विष्णू, अग्नी, सूर्य इत्यादी देवतांची अत्यंत सुंदर मंदिरं आहेत आणि त्या मंदिरांना किन्नर श्रेष्ठ यांची सेवा आहे. सुंदर पर्वत त्या सगळ्या पर्वतांच्या रांगेमध्ये किंवा त्या पर्वतांच्या सगळ्यामध्ये गंधर्व, यक्ष, राक्षस, दैत्य आणि दानव अहर्निश रमत असतात, क्रीडा करत असतात. म्हणजे त्या सगळ्या जो काही कॉम्प्लेक्स आहे त्यामध्ये. हे मुने, हे संपूर्ण स्थान पृथ्वीमधला स्वर्ग म्हटलं जातं. हे धार्मिक पुरुषांचं निवासस्थान आहे. पापकर्म करणारे पुरुष याच्यामध्ये 100 जन्मसुद्धा जाऊ शकणार नाहीत. हे द्विज, श्री विष्णू भगवान भद्राश्व वर्षामध्ये हयग्रीव रूपाने, केतुमाल वर्षामध्ये वराह रूपाने, भारतवर्षामध्ये कूर्म रूपाने राहतात. म्हणजे हे त्याचे अवतार सांगितलेत, कुठे कुठे राहतात ते. तसेच ते भक्ती प्रतिपालक श्री गोविंद कुरुवर्षामध्ये मत्स्यरूपाने राहतात. अशा प्रकारे ते सर्वमय सर्वगामी हरी विश्वरूपाने सर्वत्र राहतात. हे मैत्रेय, ते सगळ्यांचे आधारभूत आणि सर्वात्मक आहेत. हे महामुने, किंपुरुष वगैरे जे 8 वर्ष आहेत त्याच्यामध्ये शोक, श्रम, उद्वेग आणि क्षुधा म्हणजे भूक किंवा भीती कसल्या प्रकारची असं काही तिथं नाही आहे. तेथील प्रजा स्वस्थ, आतंकहीन. पहा आता आपल्याकडे काय परिस्थिती आहे. आतंकहीन असा तो देश आहे, प्रजा स्वस्थ आहे, सर्व दुःखांच्यापासून रहित आहे आणि त्यातली लोक जे आहेत त्यांचं आयुर्मान 10 किंवा 12,000 वर्षापर्यंत आहे. त्याच्यामध्ये कधी वर्षा होत नाही, म्हणजे पाऊस येत नाही, किंवा फक्त पार्थिव जल आहे आणि त्याच्यामध्ये कृत त्रेतादी वगैरे युगांची कल्पना नाही. कल्पना आहे, नाही असं नाही, आहे. हे द्विजोत्तम, ह्या संपूर्ण वर्षांमध्ये 7-7 कुलपर्वत आहेत आणि त्यांच्यापासून निघालेल्या शेकडो नद्या आहेत. या ठिकाणी हा द्वितीय अध्याय संपतो.
तिसऱ्या अध्यायामध्ये भारतादी 9 खंडांचा विभाग सांगितलेले आहे. श्री पराशर ऋषी म्हणाले की हे मैत्रेया, समुद्राच्या उत्तरेला आणि हिमालयाच्या दक्षिणेला जो स्थित आहे त्याला भारतवर्ष असं म्हणतात. त्याच्यामध्ये भरताची सगळी संतती राहते. हे महामुने, त्याचा विस्तार 9000 योजन आहे आणि स्वर्ग आणि अपवर्ग प्राप्त करणारी ही कर्मभूमी आहे. हे अतिशय महत्त्वाचं आहे, हे आपण लक्षात ठेवायचं. म्हणजे या ठिकाणी कर्म केल्यानंतर आपल्याला स्वर्ग मिळतो किंवा अपवर्ग मिळतो, म्हणजे आपण खालच्या योनीमध्ये सुद्धा जन्माला जाऊ शकतो. त्याच्यामध्ये महेंद्र, मलय, सह्य, शुक्तिमान, वृक्ष, विंध्य आणि पारियात्र हे 7 कुलपर्वत आहेत. सह्य म्हणजे आपला सह्याद्री, त्याचा उल्लेख आहे इथे. हे मुने, या देशामध्ये मनुष्य शुभकर्मांच्या द्वारा स्वर्ग प्राप्त करू शकतो किंवा मोक्ष पण प्राप्त करू शकतो आणि पापकर्माला प्रवृत्त झाल्यावर तो नरकामध्ये जाऊ शकतो किंवा तिर्यक योनी म्हणजे पशुपक्षी याच्यामध्ये जातो. या ठिकाणी कर्मानुसार स्वर्ग, मोक्ष, अंतरिक्ष किंवा पाताळ या लोकांची प्राप्ती होते आणि पृथ्वीमध्ये याच्याशिवाय आणखीन काहीसुद्धा दुसरी मनुष्यांच्यासाठी कर्माची दुसरी पर्यायी व्यवस्था काही नाही आहे किंवा कर्माचा विधी काही नाही आहे. या भारतवर्षाचे 9 भाग आहेत. त्यांची नावं अशी आहेत: इंद्रद्वीप, कसेरू, ताम्रपर्ण, गभस्तिमान, नागद्वीप, सौम्य, गंधर्व आणि वारुण. आणि समुद्राने घेरलेला हा जो द्वीप आहे तो 9वा द्वीप आहे. हा द्वीप उत्तरेपासून दक्षिणेपर्यंत 1000 योजनाचा आहे. त्याच्या पूर्वीच्या भागामध्ये किरात लोक राहतात आणि पश्चिमीय देशांमध्ये यवन लोक राहतात. यज्ञ, युद्ध, व्यापार इत्यादी आपल्या आपल्या कर्मांची व्यवस्था त्या ठिकाणी आहे. त्यानुसार आचरण करणारे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्रगण हे वर्णविभागानुसार काम करतात आपलं. हे मुने, त्याच्यामध्ये शतद्रु आणि चंद्रभागा इत्यादी नद्या ज्या आहेत त्या हिमालयाच्या पायथ्यापासून, नंतर वेद, स्मृती आदी पारियात्र पर्वतापासून, नर्मदा आणि सुरसा ह्या नद्या विंध्याचलापासून, तापी, पयोष्णी आणि निर्विंध्या हे वृक्षगिरीपासून नद्या निघतात. गोदावरी, भीमरथी, आणि कृष्णावेणी ह्या पापहारिणी नद्या सह्य पर्वतापासून उत्पन्न झाले आहेत असं म्हटलं जातं. म्हणजे या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रातल्या भीमा, कृष्णावेणी, गोदावरी या सगळ्या नद्यांचा उल्लेख आहे. नंतर कृतमाला आणि ताम्रपर्णी ह्या मलयचलापासून निघतात. त्रिसामा आणि आर्यकुल्या ह्या महेंद्रगिरीपासून निघतात. ऋषिकुल्या आणि कुमारी ह्या नद्या शुक्तिमान पर्वतापासून निघतात. ह्या नद्या यांच्यासुद्धा खूप शाखा आहेत आणि उपनद्या पण पुष्कळ आहेत. म्हणजे त्यांना मिळणाऱ्या नद्यासुद्धा बारीक सारीक अशा पुष्कळ आहेत. या नद्यांच्या तटावर कुरु, पांचाल आणि मध्यदेश वगैरे आहेत. पूर्वदेश आणि कामरूप मध्ये निवासी लोक आहेत. पुंड्र, कलिंग, मगध आणि दाक्षिणात्य लोक आहेत. अपरांत देशवासी सौराष्ट्रगण तसंच शूर आणि अभीर असा अर्बुदगण म्हणजे अर्बुद पर्वत, अर्बुद म्हणजे अबू पर्वत आहे. कारुष, मालव आणि पारियात्र निवासी जे आहेत, सौवीर, सैंधव, हुण, साल्व आणि कोशल देशावासी त्या ठिकाणी राहतात. तसं माद्र, आराम, अंबठ आणि पारसीसुद्धा राहतात इथं असं त्यांनी सांगितलं. म्हणजे त्यावेळेला पारसी लोकसुद्धा भारतामध्ये होते. हे महाभाग, हे लोक नेहमी आपल्यामध्ये मिळून मिसळून राहतात आणि या नद्यांचं जलपान ते करतात आणि यांच्या एकमेकांच्या साहाय्याने किंवा या ठिकाणी जे काही वातावरण आहे त्याच्यामुळे हे धुष्टपुष्ट असे राहतात. हे मुने, भारतवर्षामध्ये सत्य, त्रेता, द्वापार आणि कलियुग नावाचे चार युग होतात, अन्यत्र कुठं होत नाहीत. या देशामध्ये परलोकाच्यासाठी मुनिजन तपश्चर्या करतात, याज्ञिक लोक यज्ञानुष्ठान करतात आणि दानी लोक आदरपूर्वक दान देतात. जम्बूद्वीपामध्ये यज्ञमय यज्ञपुरुष भगवान विष्णू आहेत. त्यांचं नेहमी यज्ञांच्या द्वारा यजन केलं जातं. याशिवाय अन्य द्वीप जे आहेत त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची उपासना होते. हे महामुने, या जम्बूद्वीपामध्ये भारतवर्षा हा सगळ्यामध्ये सर्वश्रेष्ठ आहे, कारण ही कर्मभूमी आहे. इतर जे काही आपण देश आत्तापर्यंत बघितले ते सगळ्या भोगभूमी आहेत. म्हणजे त्या ठिकाणी कर्म करून तुम्हाला स्वर्ग किंवा मोक्ष किंवा नरक वगैरे असं काही तिथे मिळत नाही कर्मानुसार. हे सत्तम, जीवाला सहस्र जन्मांच्या नंतर महान पुण्याचा उदय झाल्यावर क्वचितच ह्या देशामध्ये मनुष्यजन्म प्राप्त होतो.
देवगणसुद्धा निरंतर हेच गाणं गातात की ज्यांनी स्वर्ग किंवा अपवर्ग मार्गभूत असा भारतवर्षामध्ये जन्म घेतलेला आहे ते पुरुष आम्हा देवतांपेक्षा सुद्धा अधिक धन्य आहेत. बघा, म्हणजे आपल्या भारत देशाचं केवढं महत्त्व या पुराणामध्ये सांगितलेलं आहे. जे लोक ह्या कर्मभूमीमध्ये जन्म घेऊन आपल्या स्वतःसाठी फलांक्षारहित कर्मानी परमात्मस्वरूप श्री भगवान विष्णूला ती कर्म अर्पण करून पुण्य मिळवतात आणि त्यामुळे निर्मल होतात, ते सुद्धा अनंतामध्ये लीन हो जातात, ते अतिशय धन्य होत. धन्यवाद.